क्रोमवर जायचं आहे, तिथे आपल्याला टाईप करायचं आहे Google Classroom. Google Classroom open होईल. जर तुम्ही लॅपटॉपवर करत असाल तर मेलमध्ये जायचा, जीमेलमध्ये जाऊन तिथे 8 डॉट असतात त्यावर क्लिक करायचं, तिथे तुम्हाला क्लासरूम दिसेल. इथे मी Google Classroom open केलेलं आहे. फर्स्ट टाईम असाल तर आपल्याला लॉग इन करावं लागेल. लॉग इन करून घ्यायचं आहे आपल्याला. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर आपला एक क्लासरूम सुरू होईल. ते अतिशय महत्त्वाचं आहे क्लासरूम क्रिएट करणं स्टुडंटसाठी. स्टुडंटसाठी क्लासरूम कसं अटेंड करायचं ते माहीत असणं आणि टीचरसाठी क्लासरूम कशी क्रिएट करायची, टीचर, प्रोफेसर, एज्युकेशन फील्डमधल्यांसाठी अशा प्रकारे क्लासरूम तयार होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये हे जॉईन करायचं असेल स्टुडंटला तर जॉईन करायचं आहे आणि क्रिएट करायचं असेल नवीन क्लास तर क्रिएट क्लास म्हणून आहे, तिथे क्लिक करायचं आणि क्रिएट न्यू क्लास क्रिएट करायचा. हे काही टर्म्स आहे, ते क्लिक करू आणि क्रिएट करू. इथे आपल्याला आपल्या क्लासरूमचं नाव टाकायचं आहे, जे काही तुम्हाला टाकायचं आहे. मी इथे BA second year टाकते आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फर्स्ट क्लास, नाईन्थ क्लास, जे काही क्लास असेल तुमचा तो टाकायचा आहे. खाली सब्जेक्ट ऑप्शनमध्ये सब्जेक्ट टाकायचा आहे, तुमचा जो सब्जेक्ट असेल तो. मी इथे होम इकॉनॉमिक्स टाकते आहे आणि खाली क्रिएटवर क्लिक करणार आहे. इथे आपण असाइनमेंट्स प्रोव्हाइड करू शकतो, पेपर घेऊ शकतो, व्हिडिओज प्रोव्हाइड करू शकतो स्टुडंट्सला. आजच्या जनरेशनसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. ऑनलाईनचा जमाना असल्यामुळे आपण ऑनलाईन त्यांना सगळं काही प्रोव्हाइड करू शकतो. ते घरी बसल्या प्रत्येक गोष्टी करू शकतात. इथे आहे स्ट्रीम, क्लासवर्क्स आणि पीपल. तर स्ट्रीममध्ये येईल जे का कुठले आपले स्ट्रीम्स आहे वेगवेगळे ते तिथे येईल. आर्ट्स, वेगवेगळ्या ज्या स्ट्रीम्स असतील, क्लासवर्कमध्ये तुमचा वर्क असेल आणि पीपलमध्ये तुम्हाला स्टुडंट्स ॲड करायचे आहेत. Thank you.